लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार सीमा हिरे यांच्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरूच आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील जाधव संकुल येथील गणपती मंदिर परिसरात पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या विकास कामाचे भूमिपूजन आमदार सीमा हिरे, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी महेश हिरे, जाधव संकुल ग्रुपचे संचालक मधुकर जाधव, माजी नगरसेवक नंदू जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, भगवान काकड, शिवाजी शहाणे, संजय राऊत, बाळासाहेब भोजने, हेमंत नागरे, राजेश दराडे, निलेश जोशी, गणेश बोलकर, नाना वाघ, विजय बुरकुल आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या ठिकाणी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. तसेच प्रमुख मान्यवरांचा सत्कार सोहळा देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी आलेल्या स्थानिक नागरिकांनी आमदार सीमा हिरे यांच्या एकूणच विकास कामांबद्दल आपल्या सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा आज वाढदिवस आहे आणि खरं तर त्यानिमित्ताने आम्ही आज दोन ठिकाणी आपल्या पेव्हिंग ब्लॉकच्या कामाचं भूमिपूजन ठेवलेलं होतं. आपल्या जवळच असलेलं सप्तशृंगी माता मंदिर या परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवणे आणि त्याचबरोबर आपल्या गणपती मंदिरात देखील पेव्हिंग ब्लॉक बसवणे अशा दोन कामांचं भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रदेशाचे अध्यक्ष ज्यांनी सतत रोज त्यांचा कितीतरी किलोमीटर प्रवास करून पक्षाचा कार्यविस्तार ज्यांनी वाढवलेला आहे असे चंद्रशेखरजी बावनकुळे यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. त्यांना आपले गणपती बाप्पा दीर्घायु देवो, त्यांना चांगलं आरोग्य मिळो अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. सातपूर परिसर हा खूप मोठा आहे, अनेक कामगार वस्ती आपल्या परिसरात आहे. या परिसरात काम करत असताना मगाच नानांनी सांगितलं, नंदूजी जाधव यांनी देखील सांगितलं की ज्या ज्या परिसरातले कामं आपल्याकडे आले ते सर्व आपण पूर्ण करण्याचा आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. मग मंदिरांची सभा मंडप असतील, पेव्हिंग ब्लॉक असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, अभ्यासिका असतील, त्याचबरोबर विविध विकास कामं असतील, त्यामध्ये आपलं सातपूरचं बसस्टँड आहे, आपल्या सातपूरचे पोलीस स्टेशनची इमारत आहे, ती अत्याधुनिक पद्धतीने आपण आता बांधलेली आहे आणि त्यामुळे सातपूर परिसराचा सर्वांगीण विकास सतत आपण करत असतो.
दरम्यान विकास कामांप्रसंगी आमदार सीमा हिरे यांनी आपली प्रतिक्रिया नाशिक न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
लाडके आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते झालेला आहे, हे मी आज या ठिकाणी घोषित करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमचे बंधू महेशजी भाऊ हिरे, तसेच ज्येष्ठ भाजपचे नेते किसनराव विधाते, आमच्या नाईकवाडे ताई, आमचे बंधू मधुकर शेठ जाधव, सुभाष महाराज, नाना वाघ, संभेराव आणि काकड आणि जोशी, उपस्थित सर्व आमच्या आंधळे असतील, बोलकूर असतील आणि ज्या आमच्या माता भगिनी असतील. ताई, त्या दिवशी तुम्ही आज कबूल केलं की आम्ही फ्लोअर ब्लॉक बसवून देऊ आणि मी तुम्हाला सांगितलं या त्याच वेळेस भाषणात का ताईंनी जर फ्लोअर ब्लॉक नाही बसवले तर नंदू जाधव स्वतःच्या खर्चाने हे फ्लोअर ब्लॉक बसवले. असं का म्हटलो तर मला पूर्ण गॅरंटी होती का सीमाताई फ्लोअर ब्लॉक बसवल्याशिवाय राहणार. आणि म्हणून या जे आता मी जास्त बोलणार नाही, सीमाताई तर हॅट्रिक करतीलच, पण माझ्या मते दोन हॅट्रिक होणार आहे. आपलं मोदी साहेबांचं हॅट्रिक होणार आहे आणि आपलं हॅट्रिक होणार आहे. धन्यवाद.
झालेलं आहे. हे का आपलं काम ताईंमुळे झालेलं आहे. मी ताईंचे मनापासून खूप खूप आभार मानते. ताईंनी जे कामं केले, जाधव संकुल असो, विश्वासनगर असो, राधाकृष्ण असो किंवा पिंपळगाव गौल असो किंवा सिडको असो, प्रत्येक ठिकाणचे ताईंचे कामांची पावतीच आहे आपल्याकडं. सगळ्यांना माहिती आहे, लहान मुलांना विचारा किंवा मोठ्या माणसांना विचारा की ताई काम कसं करतात. कारण की खूप आम्हाला आमदार अशा मिळालेल्या आहेत ना की आम्ही कधी ताईंना कॉल केला की ताई कॉल उचलतात. आजच आपण विश्वासनगरला तुळजा सप्तशृंगी मंदिरात प्लेओर ब्लॉकचं काम केलेलं आहे. तिथं स्वामी समर्थ केंद्र आहे विश्वासनगरला, तिथंही प्लेओर ब्लॉकचं काम झालेलं आहे. परत राम मंदिर आहे, तिथं सभामंडपचं काम झालेलं आहे. स्वामी समर्थ मंदिरात सुद्धा सभामंडपचं काम झालेलं आहे. ग्रीन जिम असो किंवा निळकंठेश्वर मंदिर आहे, तिथं जॉगिंग ट्रॅक झालेला आहे. ताईंच्या वाटणं प्रभाग क्रमांक 10 मध्ये खूप काही कामं झालेली आहेत की ताईंच्या मनापासून खूप खूप आभार मानते.
या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी प्रभाग क्रमांक 10 मधील स्थानिक नागरिक, महिला तसेच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.